आजकालच्या मुलांवर खूप प्रेशर असते, अभ्यास, एक्झाम, एक्सपेक्टेशन्स, कॉम्पिटिशन्स, फिअर आणि म्हणून Omkar. Omkar is a mental alignment tool. Omkar चॅन्टिंगने विद्यार्थ्यांना त्यांची नर्व्हस सिस्टीम शांत होण्यास मदत करते. त्यामुळे एन्झायटी, फिअर, ओव्हर थिंकिंग कमी होतो आणि विशेषतः परीक्षेच्या काळात. सो जेव्हा एखादं मूल नियमितपणे ओंकार करतात तेव्हा त्यांचं लक्ष आपोआप सुधारतं आणि मग एकाग्रतेसाठी जबरदस्ती करण्याची गरज नाही भासत आणि एकाग्रता जबरदस्ती करून येतही नाही. सो मुलं अभ्यास करत असतील तेव्हा अधूनमधून सुद्धा दोन तीन वेळा ओंकार करू शकतात आणि परत अभ्यासाला ते कंटिन्यू करू शकतात. आणि हो, एक महत्त्वाची टिप, तुम्ही ॲज अ पॅरेंट्स त्यांच्यासोबत ओंकार करा, त्यांना छान वाटतं आणि एनर्जीसुद्धा मल्टिप्लाय होतात. माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. All the very best parents and the students. Thank you so much and lots of love.